नर्मदे हर. आपल्या परिक्रमेतील एकसष्टवा दिवस. सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकली आणि या गोशाळेत असलेल्या आश्रमामधून आपल्या प्रवासाला सुरुवात केली. प्रवासाला सुरुवात केली त्यावेळी सूर्यनारायण बरेचसे वर आलेले होते. मैयाच्या किनाऱ्यावरून आम्ही चालत चालत अगदी आनंदात या परिसराचा संपूर्ण आनंद घेत चालू लागलो. हिरवेगार विस्तीर्ण असे मैयाचे किनाऱ्यावरील परिसर आणि मैया. बराच वेळ चालून झाल्यानंतर आज जरा थंडी जास्तच जाणवत होती. थोड्या वेळाने साधारण आठ साडेआठ वाजता आम्ही कुरेला या गावी येऊन पोहोचलो. तेथे असलेल्या बाबाजींनी आमच्यासाठी चहा आणि पोह्यांचा प्रसादी बनवला. तो तयार होईपर्यंत सोबतच असलेले इतर महाराज मंडळी यांनी येथे भजन करायला सुरुवात केली. सुरुवातीला कोणतेही वाद्य नसताना एक भजन केले आणि त्यानंतर बाबाजींनी तेथून गावकऱ्यांनी आम्हाला भजनाचा साज दिला.
करीती घुम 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 करीती, घुम घुम करती डेरे घुमती. आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती. आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती. प्रातकाळी प्रहरा रात्री उठिल्या गवळणी बाळा. प्रातकाळी प्रहरा रात्री उठिल्या गवळणी बाळा. घुसळण मांडियले घरोघरी सकळा, आ घरोघरी सकळा. नित्यानंदे परमानंदे गाती गोपाळा.
सहस्रापरी कैशा गाती मदन सावळा. आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती. घुम घुम करीती घुम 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 करीती घुम घुम करती डेरे घुमती. आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती.
नर्मदे हर.
राधे रूपडे पांघरू घाली कुचडे, पांघरू घाली कुचडे, पांघरू घाली कुचडे. हरी माझा गेले नसा करी त्रिभुवनाचा घोंगटा, जोका नांदे त्रिभुवनी, जोका नांदे त्रिभुवनी. माझे आजुडे बजुडे छकुडे राधे रुपडे, पांघरू घाली कुचडे, पांघरू घाली कुचडे. हरी माझा गे सावळा, बाई पैंजण वाजे खुळा खुळा, याने फुलविल्या गोपी बाळा, याने फुलविल्या गोपी बाळा. माझे आजुडे बजुडे चकुडे राधे रुपडे, पांघरू घाली पांघरू घाली कुचडे. जनी म्हणे जनी म्हणे शारंग पाणी, खेळ खेळा तो वृंदावनी, लुप्त झाल्या त्या गवळणी, लुप्त झाल्या त्या गवळणी. माझे आजुडे बजुडे चकुडे राधे रुपडे, पांघरू घाली पांघरू घाली कुचडे.
ऐसे देवाजीचे गडी, पेंड्या सुदाम्याची जोडी, बळीभद्र त्यांचा गडी, बळीभद्र त्यांचा गडी. माझे आचुडे बचुडे छकुडे घराते रुपडे, पांघरू घाली पांघरू घाली कडे, पांघरू घाली. नर्मदे हर. अहो यांना हिंदी ऐकाय.
गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे. ओ गोविंद राधे गोपाल राधे. ओ गोविंद राधे गोपाल राधे. राधे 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 गोविंद गोविंद राधे. ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे. ओ गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे. ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे. देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, जानकी बैठे मेरे सीने में। जानकी
बैठे मेरे सीने में।
ओ देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे। ओ मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको यश चाहिए। सुख मिले सुख मिले से अमृत को, ओ सुख मिले से अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। बोलो श्री राम।
राम जानकी।
ओ राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ, राम राम का सदा ही मैं चिंतन करूँ, राम ओ सच्चा आनंद है, सच्चा आनंद है, सच्चा आनंद है से जीने में, सच्चा आनंद है से जीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, राम जानकी बैठे मेरे सीने राम जानकी बैठे मेरे सीने।
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हरी दुडी गवळणी साते निघाली, दुडीवरी दुडी गवळणी साते निघाली.
ओ धुडीवरी धुडी गवळणी सात निघाली, धुडीवरी धुडी गवळणी सात निघाली.
हो दुडीवरी दुडी गवळणी साते निघाली. दुडीवरी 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 दुडी गवळणी साते निघाली. गवळणा गोरस गवळणा गोरस, हो गवळण गोरस म्हणू विसरली, गवळण गोरस म्हणू विसरली. दुडीवरी दुडीवरी हो दुडीवरी दुडी गवळणी साते निघाली. दुडीवरी दुडी गवळणी साते निघाली. हो दुडीवरी दुडी गवळणी निघाली. दुडीवरी दुडी गवळणी तुलिया माघारी
मालगाडी.
हो गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्यागे, तव तव हसती मथुरे जागे.
गोविंद घ्या कोणी दामोदर जागे, तव तव हसती मथुरे जागे.
हो गोविंद घ्या दामोदर घ्या, गोविंदू घ्या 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 दामोदर घ्या घ्या घ्या, गोविंदू घ्या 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 दामोदर घ्या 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 घ्या, गोविंदू घ्या कुणी दामोदर घ्या गे. तव तव हसती मथुरेच्या दुडीवरी दुडीवरी हा दुडीवरी दुडी गवळणी साथे निघाली. दुडीवरी दुडी गवळणी साथे निघाली.
ओ
हो एका जनार्दनी सबल सगवळणी, जनार्दनी सबल गौळणी.
अत्यंत सुंदर अशा भजने गवळणी ऐकून आम्ही पुन्हा परत चालायला सुरुवात केली. येथील परिसर हिरवाईने नटलेला होता. चढ उतार होताच. येथे बहुतेक ठिकाणी सिंचनाच्या सोयीमध्ये तुषार सिंचन वापरले जाते, कारण येथील जमीन चढ उताराची असल्यामुळे हेच सोयीस्कर जाते. आम्ही शेतांमधून, बांधांवरून तर कधी मैयाच्या किनाऱ्यावरून अशी वाट काढत काढत पुढे चालू लागलो. एका ठिकाणी आम्ही येऊन अत्यंत सुंदर रस्त्याने आम्ही चालू लागलो. त्यानंतर आम्ही शंकराचार्य मंदिर येथे येऊन पोहोचलो. हे अत्यंत सुंदर असे मंदिर आहे. येथे शंकराचार्य यांना वंदन केले आणि परत येथेच असलेली शंकराचार्य यांची तपश्चर्या स्थळी हिला देखील आम्ही भेट दिली. आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे शंकराचार्य यांचे मंदिर आहे. येथेच आम्ही दुपारची प्रसादी देखील ग्रहण केली. हे मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही शंकराचार्य यांची तपस्या स्थळी म्हणजे शंकराचार्य गुफा ही देखील पाहायला गेलो होतो. तेथे गेल्यानंतर इतर बरीच मंडळी तेथे होती. ती बसमध्ये आलेली होती. त्यांचे सगळ्यांचे नंबर लागलेले होते, परंतु त्यांना विनंती केली की आम्ही पायी परिक्रमावासी आहोत आणि आमचा प्रसादीची वेळ झालेली आहे, जर आम्हाला पुढे जाऊन दिले तर खूप बरे होईल. त्या सगळ्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि आम्ही
एक मिनिट, एक मिनिट. या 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 इथे. या या या. नर्मदे हर, नर्मदे हर.
या स्थळाकडे येऊन पोहोचलो. अत्यंत अरुंद अशी ही वाट आहे. आपण पाहू शकतो एका वेळी एकच व्यक्ती या गुफेमध्ये प्रवेश करू शकतो. या गुफेमध्ये कोणतीही लाईटची वगैरे ची सोय नव्हती, त्यामुळे पूर्णतः येथे अंधारच पाहायला मिळाला. चालताना अगदी सांभाळून चालावे लागत होते, कारण बऱ्याच ठिकाणी अशी अरुंद जागा आहे. परंतु येथे पोहोचल्यानंतर आपण पाहू शकतो कशा प्रकारे येथील वातावरण आहे. अत्यंत सुंदर अशी ही जागा आहे. येथे पोहोचल्यानंतर प्रथमतः शंकराचार्य यांना वंदन केले आणि तेथे थोडा वेळ बसून वेळ घालवला आणि पुन्हा परत परतीला सुरुवात झाली. त्यानंतर भोजन प्रसादी ग्रहण करून आम्ही चालायला सुरुवात केली. मध्येच हरणी नदी लागली. या नदीवरून बोटीच्या सहाय्याने आम्ही पैल तीरावर जाऊन पोहोचलो आणि तिथून पैल तीरावर गेल्यानंतर परत एकदा चालायला सुरुवात केली. येथे गेल्यानंतर साधारण दुपारचे अडीच तीन वाजले असावेत. याचवेळी आम्ही या बोटीमधून प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पवळा हे गाव लागले. या गावात पोहोचल्याच्या अगोदर येथे एक गुऱ्हाळ चालू होते. त्या बाबाजींनी आम्हाला गूळ खाण्यासाठी विनंती केली. आम्ही तेथे पोहोचलो. गूळ वगैरे घेतला, थोडासा रसही प्यालो आणि पवळा या गावच्या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. साधारण साडेतीन चार वाजताच आम्ही येथे थांबण्याचा निर्णय घेतला. आम्ही थोडा वेळ पुन्हा कपडे वगैरे धुवून झाल्यावर मैयाच्या किनाऱ्यावर येऊन बसलो. येथेच मैयाची सहस्रनामावली सुद्धा घेतली आणि मैयाला वंदन करून आम्ही पुन्हा धर्मशाळेकडे निघालो. धर्मशाळेत येऊन पूजा अर्चना केली, रात्रीची प्रसादी घेतली आणि निद्रिस्त झालो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण जर व्हिडिओ पाहत असाल तर आम्हाला मोटिवेट म्हणून सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नर्मदे हर ही कमेंट करावी, ज्यामुळे आम्ही मोटिवेट होत राहू. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. नर्मदे.